होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा.
भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.
आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही संपणार नाही माझा शिवबांचा दरारा, संपला नाही संपणार नाही माझा शिवबांचा दरारा.
एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती आई भवानी माते जिजाऊची.
इतिहासाच्या पानावर एकतेच्या मानावर, इतिहासाच्या पानावर एकतेच्या मानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर.
तोफचा आवाज होता, तोफचा आवाज होता, घोड्यांचा तयाचा आवाज होता, तोफचा हे तोफचा आवाज होता, तोफचा आवाज होता, घोड्यांचा तयाचा नाय होता, घोड्यांचा तयाचा नाय होता.
थोर उपकार तुमचे जिजाऊ कर्म कधी ना फिटणार. थोर उपकार तुमचे जिजाऊ कर्म कधी ना फिटणार. चंद्र सूर्य तारे असो तुमचं नाव कधी ना भेटणार. चंद्र सूर्य तारे असो तुमचं नाव कधी ना भेटणार.